harharmahadev, Ramakrishna Hari, जय माता दी. मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत स्वागत करतो आपल्या mhcyclebaba या यूट्यूब चॅनलवर. तर काल रात्री आपण विद्याधाम या एक संत निवास देखील आणि या ठिकाणी जे काही यात्री आहे त्यांच्यासाठी राहण्याची खूप छान प्रकारे या ठिकाणी व्यवस्था होती. तर काल यांनी उपवासाचं देखील आपल्याला या ठिकाणी जे संध्याकाळचं फराळ असतं ते या ठिकाणीच दिलं होतं आपल्याला. आणि आज आपण एक पंधरा ते वीस किलोमीटर चालणार आहे, कारण की पुढं बघाल तर kedarnathपर्यंत आता आपल्याला चढाईच चढाई लागणार आहे. त्याच्यामुळे आपण जास्त काही शरीराला ताण देणार नाही, हळूहळू जाणार आहे. एक अडीच ते तीन दिवसामध्ये पोहोचतो आपण. आणि ते समोर दिसत आहे ते पाहू शकता ग्लेशियर, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचे. भोले बाबा त्याच ठिकाणी निवास करतात, तर त्या ठिकाणी आपण दर्शनासाठी निघत आहे या ठिकाणून. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर कोणी व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण पुढे देखील आपण खूप छान छान प्रकारे व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यावर मला देखील चांगलं वाटणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे माझं मनोबल वाढवण्यासाठी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. harharmahadev, Ramakrishna Hari. मित्रांनो, तर पाहू शकता एक कालीमठ चं या ठिकाणी प्रवेशद्वार आहे. तर आम्ही कालीमठला चाललेलो आहे, ज्या ठिकाणी कालीमाताचं ज्या ठिकाणी त्यांनी रक्तबीज नावाच्या राक्षसाचं वध केलं होतं त्या ठिकाणी ते अंतर्ध्यान याच ठिकाणी झाले होते. तर त्या ठिकाणी चाललेलो आहे आम्ही. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. हा ब्लॉग खूपच छान आणि खूपच भारी असणार आहे, जेणेकरून आज आता नवरात्रीची आजची सातवी माळ आहे आणि आपल्याला सातवी माळेच्या दिवशी माता कालींचं या ठिकाणी दर्शन देखील होणार आहे. तर हे पाहू शकताय खाली जायचे अशा प्रकारे रोड तर खूपच खतरनाक आहे, जाऊयात हळूहळू. सर रोड पाहू शकता कशा प्रकारे कठीण मार्ग आहे. साडेतीन किलोमीटरचं ट्रेकिंग करायचं आहे कालीमठला पोहोचण्यासाठी. तर थोडंसं चिखल, माती, खडक आहेत, तर हळूहळू चाललेलं आहे. तर हा कालीमठला जाण्यासाठी जुना मार्ग आहे, जो की साडेतीन किलोमीटरचा घनदाट जंगलातून ट्रेकिंग करावं लागते. त्याच्यानंतर जाऊन आपण त्या ठिकाणी कालीमठला पोहोचणार आहोत. तर पाहू शकताय परिसर कशा प्रकारे आहे, पूर्ण जंगल आहे, वाट देखील दगड वगैरे आहेत. दीड किलोमीटरचा या जंगलातून पाय वाटाने आम्ही आलेलो आहे पुढं. आणि हे आता या मंदिराकडे जाण्यासाठी पूल बनवले गेलेले पाहू शकताय. खाली मंदाकिनी नदी वाहत आहे, पाहू शकताय तुम्ही. तर आता अजून देखील आपल्याला एक दोन किलोमीटरचा पायी प्रवास करायचा आहे, त्यानंतर आपण मंदिराकडे पोहोचणार आहोत. तर आता फक्त एक दोन किलोमीटर राहिलेले पाहू शकता. आणि वाट बघाल तर खूपच कठीण मार्ग आहे आणि त्यात आपला उपवास असल्यामुळे पाय चप्पल नाही, तरी देखील मातेचं नाव घेत आपण प्रवास करत आहे. तर अजून दोन किलोमीटरचा प्रवास करायचा आहे, मग आपण पोहोचणार आहोत मातेच्या मंदिराकडे. तर पाहू शकता हे घनदाट जंगल आहे मित्रांनो. तो जंगल दिसत आहे, त्या घनदाट जंगलातून आम्ही पायी वाट काढत या ठिकाणी काका आणि मी दोघेच जण या ठिकाणी लांब लांबपर्यंत कोणच दिसत नाही, आम्ही दोघंच चाललेलो आहे या वाटेने. कारण की हे वाट साडेतीन किलोमीटरचं ट्रॅकिंग होतं, त्यामुळे म्हटलं आम्ही इथूनच जाऊयात. काल येताना आम्हाला दुसरा रोड रोड दाखवत होता, पण त्या ठिकाणी चौदा किलोमीटरचा प्रवास करायचा होता. तर आज पुढं आल्याच्या नंतर हे आम्हाला बरं पडलं साडेतीन किलोमीटर, जेणेकरून लवकर जाऊन दर्शन करून परत पुढच्या प्रवासासाठी आपण चलू शकतो. पण थोडंसं कठीण आहे कारण जंगल आहे आणि पूर्ण वाट पाहू शकता कशा प्रकारे दगड आहेत, थोडंसं कठीण आहे पण चाललेलो आहे. आता दोन किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे आम्ही. आता राहिलेलं आहे फक्त एक दीड किलोमीटरचा प्रवास करायचा आहे, मग आम्ही मातेच्या मंदिरापाशी असणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन करवणार आहे आम्ही. तर पाहू शकता मित्रांनो, मंदिरापाशी आलेलो आहे. एक पाचशे किलोमीटरचा अजून आपल्याला मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायी प्रवास करायचा आहे. तर मंदिराचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्याला इतिहासा इतिहासात जावं लागणार आहे. तर जे काही ऐतिहासिक महत्त्व आहे मंदिराचं ते आपल्या यूट्यूबच्या चॅनल चॅनलवर या व्लॉगद्वारे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल, त्यामुळे व्लॉग कंटिन्यू करा.
तर आता आपण पोचलेलो आहे कालीमठ मंदिरापाशी, पाहू शकताय. तर सरस्वती नदीच्या काठेवर वसलेले हे मंदिर आहे. भारतातील एकशे आठ शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ मानलं जाते. याच ठिकाणी कालीमातेने रक्तबीज नावाच्या राक्षसाचा संहार केला होता. त्यानंतर कालीमाता या ठिकाणी अंतर्ध्यान देखील झाली होती. या ठिकाणी कालीमातेची कुठलीही मूर्ती नसून अशा प्रकारे पाहू शकताय. तर आतमधलं गर्भगृहाचं तुम्हाला दर्शन देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून होत असेल, पाहू शकताय मित्रांनो. कालीमठ येथे कालीमातेच्या दर्शनाशिवाय केदारनाथची यात्रा अपूर्ण मानले जाते असे देखील मान्यता आहे. तर या ठिकाणी महालक्ष्मी तसेच मा सरस्वती तसेच गौराशंकरची मंदिर देखील आहे. तसेच थोड्या अंतरावर भैरवबाबाचं देखील या ठिकाणी मंदिर आहे.
थोड्या वेळापूर्वी अ, कालीमाताचं दर्शन करून या ठिकाणी आलेलो आहे श्री महालक्ष्मी मंदिर आणि त्या ठिकाणी महासरस्वतींचं देखील मंदिर आहे. तर या ठिकाणी देखील दर्शन करूयात आपण. तसेच या ठिकाणी अ, महा अ, तसेच अ, गौरी शंकरांचं देखील मंदिर आहे. तर हे महालक्ष्मीचं मंदिर आहे, पाहू शकताय, अखंड धुना. तर या ठिकाणी दर्शन करण्यासाठी जात आहे आपण आता.